मित्रांनो, तुम्हाला नवीन नवीन अपडेट करता आपल्या M R M C Q चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळतील. महा टी ई टीचे हॉल तिकीट आता आलेले आहेत, तुम्ही करू शकता डाउनलोड. एकवीस नोव्हेंबरला ही एक्झाम आहे आणि त्याचे हॉल तिकीट आता उपलब्ध आहेत पोर्टलवरती. ते कसे डाउनलोड करायचे ते आपण पुढीलप्रमाणे पाहू. पहिल्यांदा सुरू तुम्ही गुगल क्रोम ओपन करा, त्यामध्ये Maha T E T dot in असं टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं इंटरफेस दिसेल. एक सेकंड, या इंटरफेसमध्ये लॉग इन या बटनावरती क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला नवीन एक रजिस्ट्रेशन पेज येईल. त्यामध्ये तुम्हाला टी ई टीचे रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड हे दोन्ही फिलअप करायचे आहेत आणि त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला हॉल तिकीटचे जे मेन तुमचं लॉग इन होईल आणि त्यामध्ये हॉल तिकीट तुम्हाला दिसायला लागेल. त्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू इथं बॉक्समध्ये दिसते ना, पेपर वन आणि पेपर टू, त्या पद्धतीने दोन हॉल तिकीट तुमचे उपलब्ध आहेत. त्यामध्ये तर पेपर वनचं आपण हॉल तिकीट पहिल्यांदा सुरू पाहू. पेपर वनला क्लिक केलं, त्यानंतर पेपर वन वनचा हॉल तिकीट इथे दिसेल आणि ते त्याची त्याची पूर्ण माहिती तुम्ही तपासून घ्या, बरोबर आहे का, आणि ही माहिती तपासून घेऊन तुम्ही एक्झामला जाऊ शकता. आणि पेपर टूचं पण हॉल तिकीट इथेच उपलब्ध आहे. पेपर टूला क्लिक करा आणि पेपर टूला क्लिक केल्यानंतर पाहू शकता पेपर टूचं पण हॉल तिकीट आले. यामध्ये डेट, टाईम बरोबर टाकलेला आहे. काही संपूर्ण नाव, सेंटर, संपूर्ण योग काय म्हणतात त्याला बरोबर आलेलं दिसतंय या हॉल तिकीटमध्ये. ते तुम्ही पण तुमचं एकदा तपासून घ्या. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट मिळत जातील परीक्षेबद्दल, कोणत्याही माहितीबद्दल. आपलं चॅनल नवीन जॉब आणि नवीन संपूर्ण काही जी माहिती ती अपडेट, ते लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतं. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर तुमचं हॉल तिकीट मिळालं असेल तर चॅनल आपलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.